सर्वसामान्य कष्टकरी आणि श्रमिक जनतेचा विचार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील शेतकऱ्यांसाठी किसान योजना, निराधार महिलांना उज्ज्वला गॅस योजना, मोफत उपचारासाठी आयुष्यमान भारत योजना यासह 5 वर्ष मोफत रेशन धान्य दिलं. तर महायुती सरकारनं महिलांना प्रत्येकी 1,500 रुपये दिले आहेत. 68 वर्षांच्या कार्यकाळात काँग्रेसनं साधा चमचा तरी दिला का, असा प्रश्न खासदार dhananjay mahadik यांनी उपस्थित केला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना भक्कम साथ द्यावी असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलं. शिंगणापूर फाटा इथं बांधकाम कामगारांना भांडी वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
शिंगणापूरच्या उपसरपंच सुवर्णा आवळे आणि दत्तात्रय आवळे यांच्यासह सहकाऱ्यांच्या पुढाकारानं करवीर तालुक्यातील अनेक गावांमधील बांधकाम कामगारांना भांडी वाटप कार्यक्रम आणि विशेष कार्यकारी अधिकारी पदाची नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम पार पडला. खासदार dhananjay mahadik, बांधकाम कामगार मंडळाचे जिल्हा आयुक्त विजय घोडके, शिंगणापूरच्या उपसरपंच सुवर्णा आवळे, करवीर विधानसभा प्रमुख हंबीरराव पाटील, दत्तात्रय मेडशिंगे, राजू दिवसे, डॉक्टर KN Patil, Sanjay Gandhi निराधार योजना समिती अध्यक्ष संजय जाधव, मारुती बुवा यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. हंबीरराव पाटील, संजय जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. श्रमिक, कष्टकरी आणि वंचितांच्या जीवनात पंतप्रधान मोदी यांनी अच्छे दिन आणले आहेत. समाजातील सर्वच घटकांसाठी काही ना काही देण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलाय. त्यामुळे देशातील सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावलंय. तर राज्यातील महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले आहेत. मात्र 68 वर्षाच्या कार्यकालात काँग्रेसनं साधा चमचा तरी दिला का, असा प्रश्न खासदार mahadik यांनी उपस्थित केला. आयुक्त विजय घोडके यांनी बांधकाम कामगारांसाठीच्या विविध योजनांची माहिती दिली. संजय गांधी समितीवर नियुक्त केलेल्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झाला. दत्तात्रय आवळे यांनी या कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी जैद मुजावर, शिवानी पाटील, सारिका पाटील, दिगंबर हुजरे, संदीप कांबळे, संभाजी पाटील यांच्यासह विविध मान्यवर आणि महिला उपस्थित होत्या.